नमस्कार. चक्रीवादळ वादळामुळे वातावरणात मोठा बदल. या राज्यात होणार मुसळधार पाऊस, हवामान खात्याने वर्तवला आहे अंदाज. तर मित्रांनो, तात्पुरती संदेश, हा अंदाज हवामान विभागाकडून आलेला आहे. देशात पुन्हा एकदा वातावरणात मोठा बदल झाला आहे. बिहार, झारखंड, छत्तीसगड, उत्तराखंडसहित अनेक राज्यांमध्ये कोसळत असलेल्या पाहायला मिळत आहे. उत्तर पश्चिम भारतात पंचवीस फेब्रुवारीला वातावरणात बदल होणार आहे. या या बदलामुळे गारांसह मुसळधार पाऊस कोसळणार आहे. भारतीय हवामान विभागाने हा अंदाज वर्तवला आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार पश्चिम उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि अरुणाचल प्रदेश सारख्या भागात मागील चोवीस तासात दिवसाच्या तापमानात चार पॉईंट एक पॉईंट चार डिग्री सेल्सिअस घसरण झाली आहे. गुजरात, जम्मू काश्मीरच्या तापमानातही एक ते चार डिग्री सेल्सिअसने तापमान वाढलं आहे. उत्तर पश्चिम भारतात पुढील चार दिवस कमान तापमान दोन पॉईंट चार डिग्री सेल्सिअसने वाढ होण्याची शक्यता आहे. तर मध्य भारतात पुढील तीन दिवस किमान तापमान कोणताही बदल होणार नाही. हवामान विभागाच्या नव्या माहितीनुसार उत्तर इराण आणि शेजारच्या देशातील चक्रीवादळामुळे वातावरणात दबाव आहे. त्यामुळे पश्चिम हिमाचल क्षेत्रातील हवामानात आर्द्रता जास्त आहे. जम्मू काश्मीर, लखाव, हिमाचल प्रदेश, उत्तराखंडमध्ये पंचवीस अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. हिमाचल प्रदेश सव्वीस ते अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर हिमाचल प्रदेशमध्ये सव्वीस ते अठ्ठावीस फेब्रुवारीला तर उत्तराखंडमध्ये सत्तावीस अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत पावसाची शक्यता आहे. तसेच बर्फवृष्टी होण्याची देखील शक्यता वर्तवण्यात आली आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.